आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swaraj live.
सोशल मीडियावरील चॅटिंग वायरल करण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, दोन जण अटकेत. रोह्यात पोस्को गुन्हे अंतर्गत आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगीबरोबर पंचवीस वर्षीय तरुणाने इन्स्टाग्रामवर मैत्री केली. त्यानंतर या तरुणाने तिला अश्लील मेसेजद्वारे चॅटिंग केली. हे मेसेज दुसऱ्या तरुणाच्या हाती लागल्यानंतर त्याने अल्पवयीन मुलीला सदर अश्लील मेसेज व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. सदर घटना रोहे तालुक्यातील उसर गावात घडली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. रोहा पोलिसांनी बुधवारी रात्री दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. याबाबत घडले असे की उसर गावातील चौदा वर्षीय मुलीने इन्स्टाग्रामवर अकाउंट सुरू केला. एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरोपी ओमकार संजय पिंपळे, वय वर्ष पंचवीस, राहणार तळवळी, तालुका रोहा याने इंस्टाग्रामवर मेसेज करून त्या अल्पवयीन मुलीशी मैत्री केली. या दरम्यान आरोपी ओमकार पिंपळे याने पीडित अल्पवयीन मुलीला अश्लील मेसेज केले होते. हे मेसेज आरोपी देवेश रवींद्र सावंत, वय वर्ष पंचवीस, राहणार नागोठणे, तालुका रोहा याच्या हाती लागले. सदर अश्लील मेसेज मी सर्वत्र व्हायरल करेन अशी धमकी देऊन पीडित अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल करून उसर गावातील गणेश गावडे यांच्या बंद अवस्थेत असलेल्या घरात नेऊन तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. सदर घटना कोणाला सांगितली तर तुला मारून टाकेन अशी धमकी देखील देण्यात आली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अमित पवार, रोहा, रायगड.